प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 20 वचन 19 ते 29 येशू शिष्यांना दिसतो यावर मनन करत आहे. योहानच्या शुभवर्तमानामधील या उतार्यात योहानने त्याच्या शिष्यांना पुनरुत्थित येशूचे दर्शन याचे वर्णन केले आहे आणि त्यांना येशूने “तुम्हाला शांती असो” असे म्हणत शांती प्रदान केली आहे हे वर्णन केले आहे. येशूच्या पुनरुत्थानानंतर त्यांचे गुरु येशूला पाहून त्याचे शिष्य आनंदित झाले आहेत, परंतु येशू त्यांना लोकांमध्ये जाण्याच्या त्यांच्या कर्तव्याची आठवण करून देतो आणि लोकांना त्यांच्या पापांसाठी पश्चाताप करण्यास सांगण्यासाठी आणि त्यांच्या पापांची क्षमा करण्यासाठी प्रेरित करतो. या उतार्यात आपण थॉमसच्या विश्वासाचे सुरुवातीच्या संशयापासून येशूवरील संपूर्ण विश्वासापर्यंतच्या प्रगतीचे साक्षीदार आहोत, जे थॉमसला “माझा प्रभू आणि माझा परमेश्वर” या शब्दांत येशूवरील विश्वास घोषित करण्यास प्रेरित करते. योहान सांगतो, आठवड्याच्या त्या पहिल्या दिवशी संध्याकाळी शिष्य एकत्र असताना यहुदी पुढाऱ्यांच्या भीतीने दरवाजे बंद होते, तेव्हा येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, “तुम्हाला शांती असो!” असे सांगितल्यानंतर त्याने त्यांना हात व त्याची बाजू दाखवली. प्रभूला पाहून शिष्यांना खूप आनंद झाला. शिष्य एकत्र होते. यहुदी नेत्यांच्या भीतीने दरवाजे बंद होते. येशूला झालेली अटक, दुःख आणि त्यांचा गुरु येशूच्या वधस्तंभावरील मृत्यूनंतर शिष्यांना यहुदी नेत्यांची भीती वाटली, कारण त्यांना असे वाटले की येशूने अनुभवलेला आणि त्यांनी स्वतःहून पाहिलेला तो अनुभव यातून त्यांनाही जावे लागणार आहे. यहुदी पुढाऱ्यांनी त्यांच्या धन्यासोबत जे केले होते ते पाहून शिष्यांना यहुदी नेत्यांची भीती वाटणे स्वाभाविक होते. त्यांना विश्वास होता की त्यांनाही त्यांच्या धन्याप्रमाणेच वधस्तंभावरील दुःख आणि मृत्यूला सामोरे जावे लागेल. येशूचे शिष्य या नात्याने त्यांनाही येशू आणि त्याच्या राज्यासाठी दुःख सहन करावे लागेल हे समजण्यासाठी त्यांना अजून पवित्र आत्मा मिळाला नव्हता किंवा प्रत्येक शिष्याची वाट पाहत असलेल्या दुःखाला तोंड देण्याची कृपा आणि सामर्थ्य त्यांना मिळाले नव्हते. नंतर पवित्र आत्मा मिळाल्यानंतर ते परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगण्यासाठी जगात जाण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यासाठी दुःख आणि मृत्यू देखील सहन करण्यास तयार होतील. पण त्यावेळी ते ज्यू नेत्यांना भयंकर घाबरले होते आणि म्हणून ते बंद दाराच्या मागे लपलेले होते.
तुम्हाला शांती असो. येशू आपल्या शिष्यांसाठी शांती आणतो, जे खूप त्रासलेले होते आणि आपल्यासाठी पुढे काय वाट पाहत आहे हे माहीत नसल्यामुळे घाबरले होते. तीच शांती आता येशू आपल्यासाठी आणत आहे. जेव्हा आपण विश्वास ठेवतो की तो परमेश्वराचा पुत्र आहे, जो संपूर्ण मानवजातीसाठी तारण आणण्यासाठी जगात आला होता. येशूच्या पुनरुत्थानाच्या परिणामांपैकी एक म्हणजे शांती. आज संपूर्ण जग शांततेसाठी आसुसलेले आहे. आत शांतता नाही आणि बाहेर शांतता नाही. संपूर्ण जगात अशांती आहे. तिसऱ्या महायुद्धाचे काळे ढग क्षितिजावर दाटून येत आहेत. राष्ट्रांमध्ये अण्वस्त्र संघर्षाच्या शक्यतेमुळे जीवित हानी आणि मालमत्तेची मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि व्यावहारिकदृष्ट्या दररोज जगाच्या कानाकोपऱ्यात काही चकमकी होत आहेत, ज्यामध्ये मोठ्या संघर्षाची शक्यता निर्माण होत असते. म्हणून येशूने या अशांत जगात शांती आणणे हे आज जगाची निश्चितच गरज आहे. जगामध्ये जसे संघर्ष, अविश्वास आणि बदला घेण्याची इच्छा यांचे वातावरण आहे, बऱ्याच व्यक्तींच्या जीवनातही तसेच एक मोठी आंतरिक उलथापालथ देखील होत आहे हे आपल्याला दिसत आहे, ज्यामुळे प्रत्येकजण आंतरिक शांती शोधत आहे. येशू जगात शांती आणणार आहे आणि माणसाच्या हृदयातही शांती प्रस्थापित करणार आहे, यावर विश्वास ठेवणारे सर्वजण आज येशू जी शांती देण्याचे वचन देत आहेत ते अनुभवतील. जीवनातील अडचणीच्या वेळी आपण येशूकडे जाणे आवश्यक आहे आणि आपली सर्व संकटे आणि अडचणी त्याच्यासमोर ठेवल्या पाहिजेत आणि अशा अडचणींना तोंड देण्यासाठी त्याच्याकडे मदतीची विनंती केली पाहिजे आणि आपल्याला खात्री आहे की त्याच्याकडून आपल्याला नक्कीच शांती मिळेल. त्याने त्यांना त्याचे हात आणि बाजू दाखवली. प्रभूला पाहून शिष्यांना खूप आनंद झाला. येशूने आपल्या शिष्यांना त्याचे हात आणि बाजू दाखवली. त्याच्या जखमा पाहून आणि त्याला स्पर्श केल्यानंतर त्यांनी विश्वास ठेवला की तो जिवंत आहे. त्याला पाहून त्यांना आनंद झाला. जेव्हा आपण येशूला भेटतो तेव्हा तोच आनंद आपल्याला आपल्यासाठी वाट पाहत असतो. तर मग शांती आणि आनंद आपल्यापासून दूर का जात आहे? आपण येशूला का भेटत नाही? आणि त्याच्या पुनरुत्थानानंतर त्याला भेटल्यानंतर शिष्यांनी अनुभवलेला आनंद आणि शांती आपल्याला का मिळत नाही? ह्याचे एक कारण आहे. ते म्हणजे येशूला भेटण्यासाठी आणि आपले जीवन सांगण्यासाठी, शेअर करण्यासाठी वेळ काढण्यासाठी आपण कष्ट घेत नाहीत.
पुन्हा येशू म्हणाला, “तुम्हाला शांती असो. जसा पित्याने मला पाठवले आहे तसे मी तुम्हाला पाठवित आहे." आणि त्याबरोबर तो त्यांच्यावर फुंकला आणि म्हणाला, “पवित्र आत्मा प्राप्त करा. जर तुम्ही कोणाच्या पापांची क्षमा केली तर त्यांच्या पापांची क्षमा होईल. जर तुम्ही त्यांना माफ केले नाही तर त्यांना माफ होणार नाही." येशूच्या पुनरुत्थानानंतर शिष्यांनी त्यांच्यामध्ये आनंदी उपस्थितीचा आनंद घेतल्यानंतर येशू त्यांना लोकांमध्ये जाऊन लोकांना सुवार्ता सांगण्याच्या आणि त्यांच्या पापांची क्षमा करण्याच्या त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देतो. येशूचे शिष्य या नात्याने आपले कर्तव्य आहे की लोकांना त्यांच्या पापासाठी पश्चाताप करण्यास आणि प्रभूकडे क्षमा मागण्यासाठी प्रोत्साहित करणे. आपण देखील समजून घेतले पाहिजे की येशूचे शिष्य या नात्याने लोकांना त्यांच्या पापांबद्दल पश्चाताप करण्यास आणि पुनरुत्थानाची फळे मिळवण्यासाठी प्रभूकडे क्षमा मागण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि प्रेरित करणे हे आपले पवित्र कर्तव्य आहे. येशू थॉमसला दिसतो. आता थॉमस, ज्याला डिडिमस देखील म्हणतात, 12 जणांपैकी एक. येशू आला तेव्हा शिष्यांसमवेत तो नव्हता. तेव्हा इतर शिष्यांनी त्याला सांगितले, “आम्ही प्रभूला पाहिले आहे." पण तो त्यांना म्हणाला, “जोपर्यंत मी त्याच्या हातातील खिळ्यांच्या खुणा पाहत नाही आणि नखे जिथे होती तिथे माझे बोट घातल्याशिवाय आणि त्याच्या कुशीत हात घातल्याशिवाय मी विश्वास ठेवणार नाही." एका आठवड्यानंतर त्याचे शिष्य पुन्हा घरात होते आणि थॉमस त्यांच्याबरोबर होता. दारे बंद असतानाही येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, “तुम्हाला शांती असो." मग तो थॉमसला म्हणाला, “येथे बोट ठेव, माझे हात पहा. तुझा हात पुढे करून माझ्या कुशीत टाक. शंका घेणे थांबव आणि विश्वास ठेव." थॉमस त्याला म्हणाला, “माझा प्रभू आणि माझा परमेश्वर." सुरुवातीला शिष्यांनी येशूला भेटल्याबद्दल सांगितल्यानंतर थॉमसला शिष्यांमध्ये येशूच्या उपस्थितीबद्दल खात्री वाटली नाही. म्हणून तो म्हणाला, “जोपर्यंत मला त्याच्या हातातील नखेच्या खुणा दिसत नाहीत आणि नखे जिथे आहे तिथे माझे बोट घातल्याशिवाय आणि माझा हात त्याच्या बाजूला ठेवल्याशिवाय माझा विश्वास बसणार नाही." थॉमसने येशूच्या शिष्यांवर विश्वास ठेवला नाही जेव्हा त्यांनी येशू जिवंत असल्याबद्दल त्याला सांगितले. त्याला शंका करणारा थॉमस, डाउटिंग थॉमस असे म्हणतात. पण तो संशय घेणारा थॉमस, डाउटिंग थॉमस म्हणण्यास पात्र आहे का? मला वाटते की त्याला शंका करणारा थॉमस किंवा डाउटिंग थॉमस म्हणणे हे अयोग्य आहे. वास्तविक थॉमसला येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवण्याआधी त्याचा वैयक्तिक अनुभव घ्यायचा होता. मग आपण त्याला संशयी थॉमस कसे म्हणू शकतो?
उठलेल्या येशूच्या उपस्थितीचा वैयक्तिकरित्या अनुभव घेणे आणि नंतर पुनरुत्थित येशूवर आपला विश्वास घोषित करण्यास तयार असणे आणि आपल्या विश्वासासाठी मरण्यासही तयार असणे चांगले नाही का? याशिवाय मरियेने देखील देवदूत गॅब्रिएलला एक प्रश्न विचारला होता, जेव्हा त्यांनी तिला येशूच्या जन्माची सुवार्ता सांगितली होती. मरिया देवदूताला म्हणाली होती, हे कसे होईल? माझ्याकडे माणूस कधीच नव्हता. लूक 1:34. मग देवदूताने आश्वासन दिल्यानंतर की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल, परात्पराचे सामर्थ्य तुम्हाला व्यापेल, तुम्ही ज्या पवित्र मुलाला जन्म द्याल त्याला देवाचा पुत्र म्हटले जाईल. मग तिने विश्वास ठेवला आणि देवाची इच्छा स्वीकारली आणि तिच्यासाठी जी काही योजना देवाने आखली होती ती स्वीकारली. त्याचप्रमाणे थॉमसने देखील येशूने त्याला स्वतःसाठी सत्यापित करण्यासाठी आमंत्रित करून आश्वासन दिल्यानंतर आणि सांगितल्यानंतर, इकडे बोट ठेव, माझे हात पहा, तुझा हात पुढे करून माझ्या कुशीत टाक, शंका घेणे थांबव आणि विश्वास ठेव, असे येशूने म्हटल्यानंतर थॉमस त्याला म्हणाला, माझा प्रभू आणि माझा परमेश्वर. याचा अजिबात असा अर्थ नाही की जे येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवतात त्यांच्या विश्वासाला वैयक्तिकरित्या पुनरुत्थान झालेल्या येशूची उपस्थिती अनुभवली नसतानाही त्याचे महत्त्व नाही, किंवा ज्यांनी उपस्थिती अनुभवली आहे त्यांच्या विश्वासापेक्षा त्यांचा विश्वास ज्यांनी येशूला अनुभवलेला नाही वैयक्तिकरित्या हा कमी महत्त्वाचा आहे असं नाही. उठलेल्या ख्रिस्ताचे हेच कारण आहे की येशूने पुनरुत्थित येशू म्हणून त्याला न पाहता त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांची प्रशंसा केली. तुम्ही मला पाहिले म्हणून विश्वास ठेवला, धन्य ते ज्यांनी पाहिले नाही आणि विश्वास ठेवला आहे. संत अगस्तीनने विश्वासाचा सखोल अर्थ पुढील शब्दात सुंदरपणे व्यक्त केला आहे. विश्वास म्हणजे आपण जे पाहत नाही त्याच्यावर श्रद्धा ठेवणे आणि आपण काय विश्वास ठेवतो हे पाहणे हे या विश्वासाचे प्रतिफळ आहे. येशूने थॉमसला सांगितल्यावर की तुझे बोट इकडे कर, माझे हात पहा, तुझा हात पुढे करून माझ्या कुशीत घाल, शंका करणे थांबव आणि विश्वास ठेव. थॉमसने येशूच्या पुनरुत्थानावर खरोखर विश्वास ठेवला आणि तो उद्गारला, माझा प्रभू आणि माझा देव.
माझा परमेश्वर आणि माझा प्रभू असा दावा करणारा थॉमस हा पहिला आहे. हे वैयक्तिक आणि सखोल विश्वासाचे कार्य आहे. थॉमसने परमेश्वराला माझा देव आणि माझा प्रभू म्हणून संबोधल्याप्रमाणे आपणही आपला विश्वास व्यक्त केला पाहिजे. अशा प्रकारे येशूवरील आपला विश्वास हा येशूला आपला प्रभू आणि वैयक्तिक तारणहार म्हणून स्वीकारण्याची पावती आहे आणि या विश्वासाचे रूपांतर आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी त्याच्या शिकवणीनुसार आपले जीवन जगण्यासाठी येशूचे अनुसरण करण्याच्या इच्छेमध्ये होणे हे आवश्यक आहे. जेव्हा आपण पुनरुत्थित येशूवर आपला विश्वास वैयक्तिकरित्या ठेवतो, तेव्हा आपल्या जीवनात पुढील गोष्टी घडतात. 1. आपल्या प्रार्थना परमेश्वराचा वैयक्तिक अनुभव बनतात. 2. आपण प्रार्थना करतो कारण आपण परमेश्वराच्या उपस्थितीचा अनुभव घेतलेला आहे आणि केवळ एका विशिष्ट वेळी किंवा ठिकाणी किंवा केवळ बळजबरीमुळे प्रार्थना करण्याची आपली सवय झाली आहे म्हणून नाही. आपण आपल्या विचारात, भावनांमध्ये, निर्णय घेण्यामध्ये आणि आपल्या दैनंदिन व्यवहारात परमेश्वराचा समावेश करू शकतो. 4. आपल्यावर काही दुर्दैव किंवा संकट आले तरी आपला विश्वास अबाधित राहतो, आपला विश्वास डळमळत नाही. 5. विविध कारणामुळे आणि परिस्थितीमुळे येणाऱ्या अपयशांना आणि दुःखांना तोंड देण्यास आपल्याला सहज शक्य होतं. 6. जेव्हा आपल्याला काही अडचणी किंवा अपयश येते तेव्हा आपल्या प्रयत्नांमध्ये आणि योजनांमध्ये टिकून राहणे हे आपल्याला कठीण वाटत नाही. 7. परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल इतरांना पटवून देणे आणि परमेश्वरावर विश्वास नसल्यास त्यांना परमेश्वराकडे आणणे आपल्याला कठीण वाटत नाही. आणि शेवटी पुनरुत्थान झालेल्या येशूबद्दल आणि आपल्या विश्वासाबद्दल उत्साहाने आणि परिणामकारकतेने प्रचार करणे किंवा इतरांशी बोलणे आम्हाला सोपे वाटते. प्रिय बंधू भगिनींनो, माझं हे मनन तुम्ही शांतपणे आणि प्रेमाने ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर मोकळ्या मनाने लिहा. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणारे आणि सर्वांना, तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि इतरांना तुमच्या संपर्कातील सर्व लोकांना पाठवा. माझे यूट्यूबवर चॅनल आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब म्हणजे पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्याची विनंती करा. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन.